नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज बघा मी इथे कारल्याची भाजी बनवते आणि तेही पाण्याचा एक थेंबही न वापरता. त्यासाठी बघा मी कारल्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत आणि 2 चमचे खडं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धासा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. आणि हे सर्व आता हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक स्लाइसला हळद मीठ लागलं पाहिजे या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मैत्रिणींनो, मी इथे ही भाजी करताना पाण्याचा एक थेंबही वापरणार नाही आहे, म्हणजे पाणी न वापरता इथे मी भाजी बनवणार आहे. अगदी ही भाजी 3 ते 4 दिवस टिकते, फ्रीजमध्ये ठेवली तर 8 दिवससुद्धा टिकते. तर ही भाजी कशी करायची हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा आता आपलं हे सर्व हळद मीठ कारल्याच्या स्लाईसला चोळून झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये हे सर्व कारल्याचे काप आपल्याला घालून घ्यायचे आहेत. मीठ इथे आपल्याला खडं मीठच वापरायचं आहे. खडे मिठाने भाजीला छान टेस्ट येते. तर बघा या पद्धतीने सर्व आता कारल्याचे काप मी कढईमध्ये घालून घेतलेले आहेत. त्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 6 ते 7 मिनिट एकदम मंद आचेवर आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. आणि मी पुन्हा सांगते, लो फ्लेमवरतीच आपल्याला हे कारले वाफवून घ्यायचे आहेत. आणि बघा कारलं हे पित्तनाशक आहे, त्यामुळे कारल्याची भाजी ही अवश्य खायलाच पाहिजे आणि डायबिटीजवाल्यांनी सुद्धा खायला पाहिजे. तर बघा इथे 5 ते 7 मिनिटांनंतर आपलं कारलं या पद्धतीने शिजवून होतं किंवा वाफवून होतं. अगदी कुठेही पाणी इथे वापरायचं नाही आहे. पाणी न वापरता बघा मस्त कारलं आपलं शिजलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे एका ताटामध्ये, थोडंसं थंड करायचं आहे. बघा मी तुम्हाला एखाद 2 स्लाइस तोडून दाखवते. बघा खूप सुंदर शिजलं आहे कारलं आपलं. बघा अगदी व्यवस्थित शिजलं आहे मस्त. वाफेवरच आपल्याला शिजवायचं आहे मिठाच्या पाण्यामध्येच. त्यानंतर आता याच्यासाठी काय मसाला लागतो आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघा इथे तवा ठेवायचा आहे, तव्यावरती 1 चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे आहेत. तर इथे पाव वाटी खोबऱ्याचे काप मी घातलेले आहे आणि हे 1-2 मिनिट आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये खोबरं असं तळून घ्यायचे, व्यवस्थित परतून घ्यायचे.
बघा या पद्धतीने. आणि याच पद्धतीने मसाला घाला मैत्रिणींनो, खूप सुंदर, खूप टेस्टी आणि अजिबात कडू होत नाही, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील अशी ही भाजी इथे छान तयार होते. तर बघा आता खोबरं हे आपलं व्यवस्थित तेलामध्ये परतून झालेलं आहे. तर थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊ आपण. त्यानंतर अर्धीशी वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आपल्याला आणि शेंगदाणेसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. अगदी कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे शेंगदाणे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचाभर धणे घालून घ्यायचे आहेत. तर बघा इथे तुमच्याकडे धणे नसेल ना तर तुम्ही धना पावडर घाला, पण ही धना पावडर घालताना आपल्याला ज्यावेळेस आपण भाजीला फोडणी करू त्यावेळेस आपल्याला धना पावडर तिथे घालायची मसाल्यांसोबत, जर तुमच्याकडे धने नसेल तर. धना थोडंसं परतून झाल्यानंतर 1 चमचा आपल्याला तीळ घालायचे आहे. तीळ घातल्याने टेस्ट खूप छान येते भाजीला. तीळसुद्धा आपल्याला एखाद मिनिटभर मस्त असे तेलात तळून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये 8-10 कढीपत्त्याची पानं, लसूण घालायचा आहे आणि अगदी अर्धा एक इंच आपल्याला असं आलं घालून घ्यायचं आहे स्वच्छ करून. आणि हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित 1 मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. हे कढीपत्ता ह्याच्यामध्ये परतण्याचं कारण लहान मुलं कढीपत्ता काढून टाकतात, खात नाही, त्यामुळे याच्यामध्ये घातलं ना, मसाल्यात बारीक केलं ना, कढीपत्ताही पोटात जातो, शरीराला चांगला असतो. म्हणजे आपल्या स्किनसाठी, केसांसाठी कढीपत्ता खूप छान असतोय. म्हणजे छान म्हणण्यापेक्षा तो उपयोगी आहे, उपयुक्त असा हा कढीपत्ता, औषधी गुण आहे याच्यामध्ये. तर या पद्धतीने आपण असा कढीपत्ता परतून घालायचा आहे. आणि बघा केसांसाठी मी कढीपत्त्याचं तेल कसं बनवायचं हा व्हिडिओ पण मी याआधी अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. शेंगदाणे खोबरं आपल्याला एका ताटामध्ये काढून घेऊन थंड करून घ्यायचे आहे. थंड करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. बघा सर्वच आपल्याला एकत्र घालून घ्यायचे आहे. खोबरं, शेंगदाणे, तीळ, धनं, लसूण, आलं सर्व आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे कढीपत्त्यासहित. आणि हे नंतर आपल्याला मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर आपला आता मसाला तर झाला आहे वाटून. तर त्यानंतर कढई ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आपल्याला. बघा जिरं मोहरी व्यवस्थित आपल्याला तडतडू द्यायचं आहे, फुलू द्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित फोडणी बसते. त्यानंतर आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे बारीक चिरलेला.
आणि कांदा आपल्याला व्यवस्थित आता परतून घ्यायचा आहे. अगदी कलर थोडासा चेंज होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. 1-2 मिनिट व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये आपल्याला सर्व मसाले घालून घ्यायचे. तर बघा मी आता कोणते कोणते मसाले घालते याच्यामध्ये. तर प्रथम आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे 1 चमचा. त्यानंतर 1 चमचा मी घरगुती मसाला घातला आहे आणि 1 चमचा मी एव्हरेस्टचा मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपण जे वाटण केलं आहे शेंगदाणे आणि खोबऱ्याचं ते घालून घ्यायचं आहे आणि चांगलं 1-2 मिनिट आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांद्यामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. चांगले 2-1 मिनिट परतून घ्यायचं आहे. आणि आपल्याला मसाल्याला थोडासा कलर येण्यासाठी आपल्याला अगदी पाव चमचा हळद घालायची आहे. म्हणजे हळद स्किप केली तरीही चालेल, पण थोडासा कलर येण्यासाठी घातली तर खूपच चांगलं. तर थोडीशी हळद घालून आपल्याला मसाला अगदी असा मोकळा होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बघा अगदी 1-2 मिनिट परतून घ्यायचा आहे. तर बघा आता इथे मसालाही आपला परतून झालेला आहे आणि यामध्ये आता आपल्याला शिजवलेले कारल्याचे काप घालून घ्यायचे आहेत. बघा सर्व काप इथे मी घालून घेते आता आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर बघा इथे आपल्याला मीठ वापरायचं नाही आहे, कारण आपण कारल्याच्या फोडी ज्यावेळेस शिजवून घेतल्या, वाफवून घेतल्या त्यावेळेस आपण इथे खडं मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे मसाल्यामध्ये मीठ घालायचं नाही आहे. ध्यान करून आठवण करून मीठ घालू नका. त्यानंतर सर्व आता आपलं जे मसाला आहे किंवा जे वाटण आहे ते कारल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अगदी कारल्याच्या फोडींना लागेल असं सर्वत्र. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये 1 चमचा गूळ घालायचा आहे. तर बघा इथे तुम्ही साखरही घालू शकता बरं का, पण आमच्याकडे गूळ आवडतो म्हणून मी गूळच घालून घेतलेला आहे. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं गूळ सर्व कारल्याच्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं इथं आता मिक्स करून झालं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आहे ना इथे आपल्याला झाकण ठेवून 1-2 मिनिट वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ व्यवस्थित त्यामध्ये वितळला जाईल आणि गुळाची चव ही भाजीमध्ये थोडीफार गोडसरपणा उतरेल. यासाठी 2 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचे. तर बघा आता 2 मिनटं झालेली आहेत. झाकण काढून घेऊन आपल्याला हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरतून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. बघा खूप सुंदर टेस्ट येते आणि सुवासही खूप छान येतो. तर अशी भाजी नक्की करून बघा, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. अगदी थोडीशीसुद्धा कडू होत नाही. म्हणजे ही भाजी आहे ना अगदी गोड, तिखट, आंबट आणि थोडीशी कडसर अशी चवीची इतकी सुंदर ही भाजी लागते. बघा मी तुम्हाला थोडीशी जवळून दाखवते. झाली ना अगदी मस्तच. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.